नमस्कार मंडळी, मी Sujata Nigudkar. आज बिरड्याचा बेत आहे बघा, वालाचा बिरडा सोलला आहे. आणि साहित्य बघा, कांदा, टोमॅटो, धनिया, आला लसूणचा पेस्ट आणि कढीपत्ता आणि लसूण आणि हा आमचा घरगुती मसाला, हळद आणि हे राई जिरं. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. कढीपत्ता, हिंग टाकते आणि लसूण टाकते. कांदा टाकते, घरगुती मसाला टाकते. हा आमचा घरगुती मसाला. सहा. हा आमचा घरगुती मसाला. थोडी हळद टाकते, चांगली परतून घेते त्याला. तेल सुटेपर्यंत त्याला चांगली परतते आणि त्याच्यात हा वाटप केलेला आहे, कांदा खोबरा घेऊन तो वाटप टाकते आणि वाटप पण मी चांगला परतून परतून घेते. थोडासा तेल सुटायला पाहिजे म्हणून थांबले मी. आणि ही बघा शेवग्याची भाजी. तुम्ही काय म्हणता माहीत नाही मला, पण आम्ही शेकटाची भाजी म्हणतो, शेवग्याची म्हणतो. ही शेवग्याची भाजी आणि त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे कांदा, मिरची आणि लसूण. आता मी ती शेवग्याची भाजी पण करणार आहे आणि झाल्यावर तुम्हाला दाखवतेच. हा बघा माझा हे परततंय कसं छान छान तेल सुटलं आहे त्याला बघा, मसाला तेल सुटलं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतलं की छान चव येते जेवणाला, म्हणून मी ते परतून परतून घेते. हा चांगला तेल सुटला आहे. आता त्याच्यात मी हा सोडलेला बिरडा टाकते, वालाचा बिरडा. तो सुद्धा मी चांगला परतून परतून घेते.
थोडा वेळ वाफ येण्यासाठी झाकण ठेवते. आता मी करते शेवग्याची भाजी. बघा, तेल टाकलं आणि त्याच्यात कांदा टाकते, कांदा मिरची टाकते. थोडा हिंग टाकते. हिंगामुळे शिजते पण चांगली आणि पचायला चांगली असते, म्हणून थोडा हिंग टाकते. पालेभाजीला मंडळी एवढा पण लाल करून घ्यायचा नसतो कांदा, थोडासा कचवट कचवट घ्यायचा, म्हणजे त्या पालेभाजीमध्ये पण आपल्याला खाताना जाताना लागतो, छान मजा येते. आणि एवढा लाल होऊन दिलं नाही, फक्त मी त्याला परतते. आणि त्याच्यामध्ये आता मी ही शेवग्याची भाजी साफ करून ठेवले ती घालते. आणि शेवग्याची भाजी घातली, त्याच्यावर मी झाकण ठेवते, झाकण ठेवते आणि त्या झाकणामध्ये मी पाणी ठेवते. त्याच्यामुळे मग काय होतं, चांगली आतल्या शिजली जाते. आता या बिरड्यामध्ये मी पाणी टाकते आणि मग झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि मला माझं तुम्हाला आवडलं, रेसिपी आवडली तर मला चांगल्या ह्याने सबस्क्राईब करा. काय गं जिजा, सबस्क्राईब करायला सांगू ना?
सबस्क्राईब करा.
हां, आणि बिरडं खायला सगळ्यांनी जरूर या. आता मी माझं बिरडं झालं की तुम्हाला दाखवते. माझा बिरडा तयार, बिरडं झालं तयार आणि ही शेवग्याची भाजी पण तयार झाली. आता मी हिला वरून थोडं ओलं खोबरं टाकते. भाजी तयार. या सगळ्यांनी जेवाय.